बोला तुम्ही.
माझ्या कवितेचं नाव आहे ठसे. अन्न श्रद्धेचे ठसे, श्रद्धेचे ठसे मन गाभाऱ्यात ठसलेले, श्रद्धेचे ठसे मन गाभाऱ्यात ठसलेले, तेच अंधश्रद्धेकडे नेणारे. वत्सलतेचे ठसे, वत्सलतेचे ठसे प्रेरणा देणारे, प्रसंगी तेच खच्ची करणारे. आठवणीचे ठसे मनोभूमीत रुजलेले, आठवणीचे ठसे मनोभूमीत रुजलेले, खोलवर गेलेले. काही सहज विस्मृतीत जाणारे, काही सहज विस्मृतीत जाणारे. आपल्याच आदर्शाचे ठसे, आपल्याच आदर्शांचे ठसे काळाच्या वाळूवर उमटलेले, आपल्याच आदर्शाचे ठसे काळाच्या वाळूवर उमटलेले, नि बदलत्या कालप्रवाहात वाहून जाणारे, बदलत्या कालप्रवाहात वाहून जाणारे. संस्काराचे ठसे खरंच इतके असतात का लवचिक? संस्काराचे ठसे खरंच इतके असतात का लवचिक? सोन्याच्या मुलामाप्रमाणे सलगत उडणारे, सोन्याच्या मुलामासारखे अलगद उडणारे. छे छे, ते तर असतात शिलालेखासारखे, ते तर असतात शिलालेखासारखे, मलिन झाले तरी कोरलेले आलेख जपून संरक्षित ठेवणारे, मलिन झाले तरी कोरलेले आलेख जपून संरक्षित ठेवणारे.